मम्मीकडे बघ ना एकदा. मम्मीकडे बघ, मम्मीकडे. कुठे आहे बघ खाली किती भारी दिसतंय. तिकडे दाखव ना. हा. पाऊ पाणी नाही, पाऊस आहे ते. पाऊस पडते, पाऊस. पाऊस आले, पाऊस. पाऊस आले, पाऊस. चला. हा? काय सांगतो बघ की किती भारी आहे. हा हा. शिवाजी महाराजांनी किल्ला बांधलेला आहे. शिवाजी महाराज की हा. किल्ला किती भारी आहे. किती भारी किल्ला बांधलाय हा? बघ दरवाजा किती मोठा आहे. जाऊ बघ. चल चल पुढे चालत पटपट. तोफखान्याकडे चालली ना तू? हा, कुठं चालली? कुठं चालली? होय, जय बाप्पा चालली. बर बर, चला चला. हां, चल पटपट. ही तोफखाना आहे बघा, तोफखाना. इशू चालली तोफखान्याच्या आतमध्ये आता. तोफखान्याच्या आतमध्ये बघा कशी चालली इशू. चल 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 चल, जय कर. हां, जय कर, जय कर.
बाबा बाबा मी जो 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 बोला.
हो, जय बाप्पा. हां, चला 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 आतमध्ये पटपट चला. पळा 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 आतमध्ये. <laughs> गेली इशू तोफखान्याच्या आतमध्ये. बघा बघा कसला तोफखाना आहे हो. किती आवाज घुमतोय बघ, आहे का? शिवाजी महाराज की. बघा जय कसं म्हणते बघा इशू.